आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ इथं एक धाव सुरक्षेची आणि हर घर तिरंगा उपक्रमांतर्गत महामॅरेथॉन रॅलीला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून प्रारंभ करण्यात आला. हर घर तिरंगा उपक्रमांतर्गत आयोजित करण्यात येणाऱ्या विविध उपक्रमामध्ये सर्वांनी प्राधान्यानं सहभागी व्हावं असं आवाहन रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, शिक्षणाधिकारी आशा गरुड, शिवाजी महाविद्यालयाचे उपप्राचार्य एस एन केशेट्टी, शिक्षण विस्तार अधिकारी मोरे, एन सी सी विभागाचे कॅप्टन प्रशांत सराफ, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी पवन खांडके व अन्य विभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. मॅरेथॉन रॅलीमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी शाळा, सारंग स्वामी विद्यालय, श्री शिवाजी महाविद्यालय परभणी अंतर्गत असलेले एन सी सी कॅडेट, जिल्हा रुग्णालय परभणी येथील वैद्यकीय पथक, ए एन एम, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाचे अधीनस्थ खेळाडू आणि आपदा मित्र याप्रमाणे एकूण चारशे पन्नास विविध स्पर्धकांनी सहभाग नोंदविला.
का अमृत महोत्सव आणि हर घर तिरंगा घर घर तिरंगा या कार्यक्रमाच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे आज परभणी जिल्ह्यामध्ये तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा रॅली आणि आपत्ती आपत्ती व्यवस्थापन मॅरेथॉन अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी शिवाजी कॉलेज असेल, नेताजी सुभाषचंद्र संस्था, नर्सिंग कॉलेज, परभणी जिल्ह्यातील खूप मोठ्या प्रमाणात शाळा महाविद्यालयांनी यामध्ये सहभाग घेतला होता. या ठिकाणी विद्यार्थी, खेळाडू आणि या सर्वांनी खूप चांगल्या पद्धतीने या कार्यक्रमात भाग घेतला आणि येणाऱ्या तेरा, चौदा, पंधरा ऑगस्ट रोजी आपल्याला प्रत्येक घरावरती, प्रत्येक कॉलेजवरती, प्रत्येक शाळेवरती, प्रत्येक आस्थापनावरती तिरंगा आपल्याला ध्वजारोहण करायचं आहे. अशा सर्व आवाहन आपण सर्वांना केलेलं आहे. एकूणच आजचा हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने झाला. जिल्ह्यामध्ये नऊ ऑगस्टपासून ते पंधरा ऑगस्टपर्यंत वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन संपूर्ण जिल्ह्यात तालुका स्तरावर, विभागीय स्तरावरती अतिशय उत्साहाने करण्यात येत आहे. मी नागरिकांना आवाहन करतो की आपणही दिनांक तेरा, चौदा, पंधरा ऑगस्ट रोजी आपल्या घरावरती झेंडा फडकवावा. त्याचबरोबर आपलं नाव मतदार यादीत आहे किंवा नाही याची देखील खात्री करावी. नसल्यास आपण सतरा अठरा तारखेला त्या त्या मतदान केंद्रावर जाऊन आपलं नाव नोंदवावं व येणारा हा स्वातंत्र्य स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहाने साजरा करावा असं नम्र आवाहन मी आपल्याला करतो. धन्यवाद.
आजपर्यंतच्या वाटचालीत अनेक संकट आली, विरोधकांनी माझी नाहक बदनामी केली, तरीही माझ्या मायबाप जनतेनं म्हणजे तुम्ही कायम मला साथ दिलीत. तुमचा माझ्यावर विश्वास आणि पाठिंबा होता आणि आजही आहे याची जाण मला आहे. त्यामुळं संकटाच्या सर्व अग्निदिव्यातून फक्त आणि फक्त तुमच्या आशीर्वादामुळे सुटलो अशी भावनिक कृतज्ञता गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी व्यक्त केली आहे. गंगाखेडच्या कापसे गार्डन मंगल कार्यालयात आयोजित अभिष्टचिंतन सोहळ्यातील सत्कार प्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार गुट्टे यांच्या पाच वर्षीय कामगिरीचा आढावा घेणाऱ्या वचनपूर्ती या पुस्तिकेचं प्रकाशन हरिभक्तपरायण चिन्मय महाराज सातारकर यांच्या शुभहस्ते व उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महादेव जानकर यांच्या ऑनलाईन प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. वचनपूर्ती या पुस्तिकेत आमदार गुट्टे यांच्या सर्व विकास कामांची निधीनिहाय नोंद घेण्यात आली असून विविध योजनांद्वारे केलेल्या कामांचाही सविस्तर आढावा घेण्यात आला आहे. यानिमित्त आमदार गुट्टे यांनी शहरातल्या श्री बालाजी मंदिर इथं अभिषेक व पूजा केली. तसंच संत जनाबाई ते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर विचारयात्रेचं उद्घाटन केलं. तसंच आरोग्य केंद्रातील रुग्णांना फळं आणि मित्रमंडळ व शासकीय योजना मदत केंद्राच्या वतीनं बांधकाम कामगारांना साहित्याचं किट, ज्येष्ठ नागरिकांना चष्मा, कमरेचा पट्टा व काठी आदीचं वाटप करण्यात आलं. परभणी शहरात सध्या जागोजागी कचरा आणि घाण साचलेली असून रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. रस्त्यावर सगळीकडे मोठ्या प्रमाणात धूळ देखील साचली आहे. त्यामुळे परभणीकरांचं आरोग्य धोक्यात आलं असून परभणीच्या बकाल अवस्थेला महापालिका आयुक्त तृप्ती सांडभोर यांना जबाबदार असून त्यांची तात्काळ हकलपट्टी करण्यात यावी अशी मागणी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणा आंदोलनाद्वारे करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आलं आहे. या आंदोलनात विजयकुमार सुखदेव, प्रवीण कनकुटे, चक्रवर्ती वाघमारे, विक्रम काळे, सुहास पंडित, तातेराव वाकळे, राहुल कनकोटे, शैलेश वडमारे, बबन वाहुळे, संजय वाहुळे, नितीन सावंत, प्रसाद गोरे, अभिनंदन मस्के आदींची उपस्थिती होती.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
गेल्या अनेक वर्षापासून परभणी विकासापासून कोसो दूर आहे. याला पूर्णपणे आमदार आणि खासदार जबाबदार आहेत. तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच परभणीचा विकास केला जाऊ शकतो असं मत भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. आगामी विधानसभा निवडणुकीत परभणी विधानसभेसाठी भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवार म्हणून त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला जर संधी मिळाली तर केंद्रात आणि राज्यात सुद्धा महायुतीचं सरकार आहे, त्यामुळं परभणीच्या विकासासाठी जास्तीत जास्त निधी आणू व मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केला जाईल असं देखील वरपुडकर म्हणाले.
बांगलादेशात मोठ्या प्रमाणावर हिंसाचार होतोय. बांगलादेशात राहणाऱ्या हिंदूंवर तेथील कट्टरपंथीय यांच्याकडून सामूहिक हल्ले होत आहेत, अन्याय अत्याचार केला जातोय. सदरील घटनेचा आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदेच्या वतीनं तीव्र निषेध करत आज बारा ऑगस्ट रोजी परभणीच्या जिल्हाधिकारी यांच्यामार्फत प्रधानमंत्री यांना निवेदन सादर करण्यात आलं आहे. या निवेदनात बांगलादेशातील हिंदूंची सुरक्षा होणं गरजेचं आहे, केंद्र सरकारनं यासाठी कठोर पावलं उचलावीत अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. निवेदनावर आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदेचे देवगिरी प्रांतमंत्री प्रकाश लाखरा, ओमप्रकाश जांगीड, विकास रेंगे, अभिजित गेडाम, ईश्वर शर्मा, हनुमान भरोसे, मदन तम्मेवार, निलेश बेंडसुरे, माधुरी सराफ, प्रीती परळीकर, प्राजक्ता कानखेडकर, सुचिता कमटलवार यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. भारतीय संस्कृतीमध्ये लोककलेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. विद्यार्थ्यांनी या लोककलेचा चिकित्सक वृत्तीनं अभ्यास करून भारतीय संस्कृतीची वैभव सांगणाऱ्या लोककलेची जोपासना करावी असं प्रतिपादन परभणीच्या ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर रामेश्वर नाईक यांनी केलं आहे. बालरंगभूमी परिषद परभणी अंतर्गत जिल्हा शाखा परभणीच्या वतीने आयोजित लोककला व प्रशिक्षण कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी बालरंगभूमी परिषद परभणीचे अध्यक्ष आबा ढोले तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक नितीन लोहट, डॉक्टर अर्चना चिकसे, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट अशोक सोनी, गोंधळ महर्षी गुलाबराव कदम, शिवाजी सुक्ते, रुक्मिणबाई कदम वाडेकर, सचिन सरदेशपांडे आदींची उपस्थिती होती. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना हेक्टरी पाच हजार अधिकतम दोन हजार हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य राज्य शासन कृषी विभागामार्फत करण्यात येणार आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी वैयक्तिक शेतकरी यांनी संमतीपत्र व आधार कार्डाची झेरॉक्स, मोबाईल क्रमांक आपल्या गावाच्या कृषी सहाय्यक यांच्याकडे जमा करण्याचे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी केलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं हर घर तिरंगा हा उपक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असून नऊ ते चौदा ऑगस्टपर्यंत प्रत्येक घरी व प्रत्येक कार्यालयात तिरंगा लावण्यात यावा अशा सूचना आयुक्त तृप्ती सांडभोर यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांना दिल्या आहेत. महापालिकेच्या वतीनं आज सकाळी साडेदहा वाजता महापालिकेच्या मुख्य कार्यालयाच्या परिसरामध्ये आयुक्त तृप्ती सांडभोर यांनी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना शपथ दिली.
विद्यार्थ्यांना महाविद्यालयातून दिल्या जाणारं शिक्षण, शिस्त आणि संस्काराच्या बळावर आपल्याला मिळालेल्या संधीचं सोनं करून मेहनतीच्या माध्यमातून यश मिळवावं, असं मत प्राचार्य बाळासाहेब जाधव यांनी व्यक्त केलं आहे. श्री शिवाजी महाविद्यालयात आज प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित विद्यार्थी प्रेरणा कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी मंचावर उपप्राचार्य श्रीनिवास केशेट्टी, उपप्राचार्य रोहिदास नितोंडे, गुणवत्ता हमी कक्षाचे समन्वयक डॉक्टर उत्कर्ष किट्टेकर, डॉक्टर तुकाराम फिसफिसे आदींची उपस्थिती होती. परभणीच्या पारदेश्वर मंदिर इथं वसंतराव सबनीस प्रतिष्ठान व रेणुका मंगल कार्यालयाच्या वतीनं फराळाचं वाटप करण्यात आलंय. पारदेश्वर मंदिर इथं श्रावण सोमवार निमित्त गेल्या तीन वर्षापासून वसंतराव सबनीस प्रतिष्ठान व रेणुका मंगल कार्यालय यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. या फराळाचा मोठ्या प्रमाणात भाविकांनी लाभ घेतला. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रांताध्यक्ष नाना पटोले व प्रभारी माजी मंत्री रमेश चेन्नीथला यांच्या तातडीच्या आदेशावरून संजय चौगुले व प्रकाश घाले यांचे राजकीय सल्लागार सुरेश केशेट्टी यांच्या उपस्थितीत आज परभणीत पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार सुरेश वरपुडकर यांची उपस्थिती होती. या बैठकीमध्ये संघटना मजबूतीकरण चर्चा व वरिष्ठ पातळीवर इतिवृत्तासहित वास्तव स्थितीचा अहवाल पाठवण्यात येणार आहे. यावेळी पक्षाचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.